आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी हिंगोली 2 दिवसीय इज्तेमासाठी जय्यत तयारी. परभणी येथील परभणी हिंगोली या दोन जिल्ह्यांच्या तबलिगी इज्तेमा दिनांक 1 ते 2 जानेवारी परभणी येथील मदरसा फैजुल कुरान जवळ जिंतूर रोड लगत संपन्न होत आहे. यासाठी जय्यत तयारीही सुरू झाली आहे. इज्तेमाला एक महिन्याचा कालावधी राहिलेला असून जवळपास 85 एकर जमिनीचा सपाटीकरण करण्याचे काम सुरू आहे. या 2 दिवसीय इज्तेमाला हजारोंच्या संख्येत भाविकांची उपस्थिती राहणार आहे. भाविकांना नमाज अदा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात शामियाना उभारला जाणार आहे. या ठिकाणी पाण्याची, जेवणाची झोन, वजूखाने, उपचारासाठी आरोग्यसेवा, शौचालय, वीज पुरवठा, त्याचबरोबर दोन जिल्ह्यातून येणाऱ्या वाहनासाठी पार्किंगची व्यवस्था करण्याचे काम सुरू आहे. या इज्तेमाला निजामुद्दीन मरकजचे मान्यवर मौलाना प्रवचनाद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहे. नियोजनाची जबाबदारी कमिटीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. कमिटीने आदेश दिल्याप्रमाणे कामकाज भाविकांकडून करण्यात येत आहे. या इज्तेमाला यशस्वी करण्यासाठी अनेक मुस्लिम भाविक परिश्रम घेत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन गुन्ह्यातील फरार आरोपींना केले जेरबंद. विविध गंभीर गुन्ह्यातील फरार दोन आरोपींना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. दोन्ही आरोपींना पुढील तपासणीसाठी कोतवाली नानलपेठ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. कोतवाली पोलीस ठाण्यात सुनील लक्ष्मण शिराडे, वय 35 वर्ष, हल्ली मुक्काम कृषीनगर यांच्याविरुद्ध 7 वर्षापूर्वी कलम 379, 323, 34 भादंविप्रमाणे गुन्हा नोंद होता. तेव्हापासून सुनील शिराडे हा फरार होता. मात्र सुनील शिराडे हा त्याच्या राहत्या घरी आला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखा पथकाला गुप्त बातमीदाराकडून मिळाली. त्यानुसार आज दिनांक 1 डिसेंबर रविवार रोजी सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने सुनील शिराडे यास ताब्यात घेतले. त्याला घेऊन कोतवाली पोलीस ठाण्याकडे येत असतानाच नानलपेठ पोलिसांना पाहिजे असलेल्या फरार आरोपी राहुल उर्फ बाप्या शेषराव खरात, राहणार विकासनगर, हा राहत्या घरी असल्याची माहिती पथकाला मिळाली. तत्काळ पोलिसांनी छापा मारून राहुल उर्फ बाप्या खरात या ताब्यात घेतले. सदर आरोपींची वैद्यकीय तपासणी करून त्यांना संबंधित पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले. पाथरी शहरात लवकरच उच्च दर्जाचे क्रीडांगण उभारणार, आसिफ खान. आज दिनांक 1 डिसेंबर रविवार रोजी साई क्रीडा नगरी पाथरी येथे युवा नेते आसिफ खान यांचा सत्कार करण्यात आला. पाथरीतील विद्यार्थ्यांना आसिफ खान यांना क्रीडांगणासाठी मागणी केली होती. पाथरीत मागील 35 वर्षापासून विद्यार्थ्यांसाठी कोणतेच ग्राउंड उपलब्ध नाही. ना ग्राउंड ना गार्डन, शासकीय वसतिगृह, मनोरंजनासाठी सभागृह नाहीत.
पाथरी शहरात नगराध्यक्षपद हे फक्त जागा हडप करण्यासाठी वापरण्यात आले. पाथरी शहरातील गार्डनची जागा हडपण्यात आली. त्या ठिकाणी प्लॉट पाडून लाखो रुपयांचा अपहार करण्यात आला. थोड्याच दिवसात राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले जाईल. आज विद्यार्थ्यांसाठी कोणतेच क्रीडांगण उपलब्ध नाही, परंतु पाथरी शहरातील जनतेने सईद खान यांना विधानसभेत मोठ्या संख्येने मतदान दिले. याची परतफेड म्हणून आपण युवकासाठी उच्च दर्जाचे भव्य क्रीडांगण उभारणार असल्याचे आसिफ खान यांनी सत्कार समारंभ प्रसंगी आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष भरत धनले, माजी नगरसेवक सतीश वाकडे, माजी नगरसेवक अनिल ढवडे, मुजीब आलम खान, बाळासाहेब झिंजान, दिलीप हिवाडे, खालेद चौस, डॉक्टर वैरालेख, शेख कलीम, अतुल जत्ती, एजाज सिद्दीकी, गजू टोके, लाला राज, अतिक राज यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ता व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेख शमशुद्दीन यांचा सेवानिवृत्तीबद्दल सत्कार. सेलू शहरातील गुलमोहर कॉलनी येथे मुस्लिम एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. सेलू शहरातील भारतीय आयुर्विमा महामंडळ शाखेतील उच्च श्रेणी सहाय्यक शेख शमशुद्दीन हे नियत वयोमानानुसार उच्च श्रेणी सहाय्यक या पदावरून नुकतेच सेवानिवृत्त झाले आहे. विमा कामगार संघटना नांदेड विभागीय अध्यक्षपद भूषविले. शेख यांनी सेलू येथील भारतीय आयुर्विमा महामंडळ शाखेत 34 वर्ष 8 महिने उत्कृष्टपणे सेवा दिली. उपस्थित मान्यवरांनी शेख शमशुद्दीन यांनी केलेल्या सेवेचा आणि त्यांच्या कार्याचा गुणगौरव केला. सेवानिवृत्तीचा काळ आनंदात व चांगले आरोग्य लाभो यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. मान्यवरांच्या हस्ते शेख शमशुद्दीन यांना हार शाल देऊन सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना शेख शमशुद्दीन म्हणाले की, मला सेलू शहरातील काही वरिष्ठ मंडळी व मित्रांच्या वेळोवेळी मिळालेले मार्गदर्शन व सहकार्यामुळे उच्च श्रेणी सहाय्यक पदाची सेवा यशस्वीरित्या पार पडू शकलो. यशस्वी होण्यासाठी सहकार्यांचे विचार, त्यांचे सहकार्य मिळणे अतिशय महत्त्वाचे आहे. माणसाने आपल्या जीवनात सतत चांगले कर्म करावे असे त्यांनी सांगितले. यावेळी मुस्लिम एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष विद्युत अभियंता अनिस कुरेशी यांचे चिरंजीव फरहान कुरेशी निमरा MBBS college, Vijayawada, Andhra Pradesh येथे वैद्यकीय क्षेत्रातील MBBSसाठी पात्र ठरले. याबद्दल त्यांचाही सत्कार सोसायटीच्या वतीने करण्यात आला. यावेळी अल्फला एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे उपाध्यक्ष शेख महमूद सर, सचिव हाजी शफीक अली खान, कोषाध्यक्ष पठाण निसार खान, सचिव मोहम्मद हारून sir Bagban, Shaikh Moazzam sir, Javed Ghauri sir, Haji Shaikh Rafiq sir, Zaki Ahmad Siddiqui sir, Pathan Rajit Khan engineer, Shaikh Imamuddin, Shaikh Asgar, Imran Qureshi, Haji Yunus Qureshi यांची उपस्थिती होती.
सकारात्मक विचाराने जीवन सोपे होते, मोदी यांचे प्रतिपादन. सकारात्मक विचाराने सुख, शांती, उत्साह, उन्नती, विकास, आत्मविश्वास, स्फूर्ती निर्माण होते. यामुळे आपले तन मन धन व चांगले संबंध निर्माण होऊन जीवन सहज सोपे होते. तर नकारात्मक विचाराने दुःख, दरिद्रता, अशांती, पतन, कष्ट, पीडा, परेशानी निर्माण होतात. या सर्व कारणामुळे होणारे कार्य बिघडतात. परिणामी जीवनात जे पाहिजे ते मिळवण्यास मनुष्य अपयशी होतो, असे प्रतिपादन नगीरत्न श्रीमती राजेश्वरी मोदी यांनी केले. नारायण रेकी सत्संग परिवार परभणीच्या वतीने आजीवन सुख रहने का मंत्र या कार्यक्रमाचे आज दिनांक रविवार 1 डिसेंबर रोजी राजलक्ष्मी लॉन, पाथरी रोड येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजेश्वरी मोदी बोलत होत्या. संघर्ष दिव्यांग संघटना सेलूच्या वतीने जागतिक दिव्यांग दिनाचे समारंभ. संघर्ष दिव्यांग संघटना सेलू आयोजित जागतिक दिव्यांग दिनाचा समारंभ 3 डिसेंबर मंगळवार रोजी करण्याचे आयोजन करण्यात आले आहे. सेलू शहरातील सर्व दिव्यांग बांधवांना संघर्ष दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष किशोर साळवे, उपाध्यक्ष अब्रार पठाण, सचिव शेख अब्रार, सल्लागार पप्पू चव्हाण, प्रकाश भाले, जावेद खान पठाण, शेख नसीर, संदीप फुलारे यांच्या वतीने आवाहन करण्यात आले. सेलू शहरातील सर्व दिव्यांग बांधवांनी 3 डिसेंबर मंगळवार रोजी जागतिक दिव्यांग दिनाचा समारंभ असल्यामुळे सर्वांनी सकाळी 9 वाजता सेलू शहरातील हुतात्मा स्मारक येथे आपली नावनोंदणी करावी व या समारंभास सेलूतून सर्व दिव्यांग बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त सेलू उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप. शेरे म्हैसूर स्वतंत्र सेनानी शूरवीर हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात आज दिनांक 1 डिसेंबर रविवार रोजी सकाळी सेलू शहरातील हजरत टिपू सुलतान मित्र मंडळाच्या वतीने रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. यावेळी हजरत टिपू सुलतान मित्र मंडळाचे पठाण इरफान खान, शेख आशू, सय्यद इब्राहिम, शेख समीर सह सेलू उपजिल्हा रुग्णालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सेलू शहरात टिपू सुलतान जयंती साजरा. शेर हिंद हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त सेलू शहरात आज दिनांक 1 डिसेंबर रविवार रोजी सायंकाळी सेलू शहरातील दर्गा हजरत सय्यद शहाबुद्दीन परिसरात मिरवणूक काढून टिपू सुलतान जयंती साजरा करण्यात आली. मिरवणुकीत सेलू शहरातील युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.